तुम्ही सुद्धा देवघरात रोज देवाला दिवा लावत असाल तर आधी हे बघा, कारण यानंतर दिवा लावायचा किंवा नाही आणि जर लावायचा असेल तर कसा लावायचा व त्याचे फायदे व तोटे काय काय असतात, प्रत्येक गोष्टी तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ एकदा पहा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही रोज तुमच्या घरात देवाची पूजा करता, देवापुढे दिवा लावता, देवाला नैवेद्य देता, पण तुम्हाला या काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. या गोष्टी प्रत्येकाला माहिती नसतात, पण या माहिती ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. देवघर प्रत्येकाच्या घरी असतो. देव प्रत्येक देवाला तुम्ही मानत असाल आणि प्रत्येकजण आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या देवाची भक्ती करतो, त्याची पूजा करतो, त्या देवाला दिवा लावतो, त्या देवाला नैवेद्य ठेवतो. पण या काही गोष्टी अशा असतात रहस्यमयी, ज्या की तुम्हाला माहिती नसणार. वास्तुशास्त्रानुसार आजचा हा व्हिडिओ आहे. वास्तुशास्त्रानुसार शास्त्रात काय सांगितले गेलेले आहे ते सर्व काही आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोबत जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही रोज देवघरात दिवा लावता का? जर नाही लावत तर हे एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवा फक्त उजेड देत नाही, तो आपल्या जीवनात लक्ष्मी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणतो. वास्तुशास्त्र काय सांगतं दिवा लावण्यामागे, चला पाहूया. दिवा हा प्रकाशाचा स्रोत आहे. वास्तुशास्त्रानुसार दिव्याचा प्रकाश घरातील नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते आणि एक शुभ संपदन निर्माण करतो. दिवा लावला की घरात एकदम शांत आणि प्रसन्न वातावरण तयार होतं. जणू काही देवाचा आशीर्वाद तुमच्या घरावर उतरलेला असतं. शास्त्रानुसार मातीचा दिवा लावल्यास आणि तुपाचा वापर केल्यास घरात लक्ष्मी देवीचा वास राहतो. विशेषतः संध्याकाळच्या वेळी दिवा लावल्याने दारिद्र्य दूर होतं. संध्याकाळी दिवा न लावणं म्हणजे अंधाराला आमंत्रण देणं, लक्ष्मीच्या नाशाचं कारण बनू शकतं. मित्रांनो, सकाळी जर तुमच्या घरात तुम्ही किंवा घरातला कोणताही व्यक्ती दिवा लावत असेल, पण तोच व्यक्ती संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायचा विसरून जात असेल किंवा कदाचित काही कारणामुळे लावत नसेल तर ही फार गंभीर चूक आहे. या कारणामुळे तुमच्या धनसंपत्तीचा नाश होऊ शकतो. अजून काही गोष्टी आहेत, जसं जर एखाद्या घरात वारंवार वाईट घटना घडत असतील, आजारपण येत असेल तर रोज दिवा लावल्याने नजरदोष, वशीकरण, भूतबाधा यांसारख्या गोष्टी दूर होतात. दिवा म्हणजे एक नैसर्गिक सुरक्षा कवच.
नकारात्मक शक्तीपासून घराचं रक्षण करतो. घरात शांतता आणि समाधान निर्माण करतो. घरातील लोकांचा जर वादविवाद होत असेल, घरात तणावाचं वातावरण असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, दिवा हा मानसिक शांती सुद्धा प्रदान करतो. प्रकाशाच्या निमित्तामागे ह्या दिव्याची ज्योत आहे, ते आपल्याला मनशांती देतं. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे की दिवा लावल्याने त्या स्थळी देवतेचं विशेष जागरण होतं. तुमचं जप, पाठ, ध्यान अधिक प्रभावी होऊ शकतं. दिव्याशिवाय पूजा म्हणजे शरीराशिवाय आत्मा अधुरं वाटतं. लक्षात घ्या मित्रांनो, जर तुमच्या घरात देवाची भक्ती केली जात असेल, देवाचे पूजन केले जात असेल, पण दिवा लावला जात नसेल तर ही तुम्ही खूप मोठी चूक करताय. जर नियमितपणे तूप किंवा तेलाचा दिवा हा लावला तर घरी कधीही दारिद्र्य टिकणार नाही, दारिद्र्य नक्कीच निघून जाईल. दिवा हे दारिद्र्याचा नाशक आहे. लक्ष्मी आकर्षण केंद्र आहे. लक्ष्मीला सुद्धा दिवा आकर्षित करतो. वास्तुशास्त्रात सात तत्वांपैकी अग्नितत्व अत्यंत महत्त्वाचं आहे. दिवा हे अग्नितत्व जागतो आणि घरातील संतुलन टिकवतो. जसं सूर्याशिवाय पृथ्वी अंधारात, तसं दिवाशिवाय देवघर निरस होतं. रोज फक्त दोन मिनिटे वेळ काढा आणि एक दिवा लावा, पण तो दिवा तुमच्या घरात प्रकाशापेक्षा जास्त आशा आणि श्रद्धा हे शक्ती घेऊन येईल. वास्तुशास्त्रात सांगितलेले हे फायदे जर आवडले असतील तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण प्रकाश पसरवायला नेहमी एक दिवा पुरेसा असतो. मित्रांनो, तुम्ही हा एक व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांसोबत किंवा मित्रपरिवारासोबत शेअर केला आणि रोज दिवा लावण्याचे महत्त्व त्यांना सांगितले तर तुम्हाला सुद्धा पुण्य मिळू शकतो. व रोज असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा.